शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. आज रोजी चाळीसगाव तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, त्यांचे मित्र पक्षांचे सर्व सहकारी मित्र बंधू, कार्यकर्ते आणि शेतकरी आणि दूध उत्पादक मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये तसं म्हटलं विषय संपूर्ण महाराष्ट्राचा आहे, परंतु आज आम्ही म्हणतो या तालुक्यामध्ये ज्या ज्या समस्या होत्या फक्त आचारसंहितेच्या नावाखाली त्यांना वेळेचं कपात करण्यात आली किंवा ज्याला आपण म्हणतो कापूस भावांतर योजना जी आहे 2 वर्षापासून शेतकरी होरपळतोय. इथे आले उपमुख्यमंत्री जे आहेत फडणवीस साहेब, त्यांनी इथे पाचोऱ्याला येऊन सभेत सांगितलं होतं की भावांतर जो पैसा आहे आम्ही लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करू. अद्याप त्या बाबतीत कुठलीही हालचाल झालेली नाही. दुसरा, दूध उत्पादकांना त्यांच्या दुधाच्या खरेदीवर प्रति लिटर 5 रुपये जो अनुदानाचा फरक द्यायचा होता तर आतापर्यंत दिला गेला पाहिजे होता, परंतु तो आजपर्यंत अदा झालेला नाही. हा शेतकऱ्यांना मोठा अन्याय आहे आणि त्या संदर्भात आम्ही आज फक्त निवेदन देत आहोत, परंतु लवकरच एक मोठे आंदोलन उभारणार आहोत. तिसरा विषय आहे दुष्काळाचे अनुदान आहे. 137 कोटीपैकी जवळजवळ 70% जास्त अनुदान शेतकऱ्यांना मिळालेले नाही. काही तांत्रिक अडचणी आहेत, तर शासनाला आमची विनंती आहे की हा जो ऑनलाईन विषय आहे, आमच्या शेतकरी याच्यामुळे खूप योजनांपासून वंचित राहतो. यात काहीतरी मार्ग काढून ऑफलाईन पद्धतीने पूर्वीसारखंच जे आघाडी सरकारने शेतकऱ्यांना फक्त 7-12 आणि तिथली वस्तुस्थिती पाहून तलाट्याच्या उतार्यांवर दाखल्यांवर अनुदान दिलं जात होतं, तसं देण्यात यावं अशी एक विनंती राहील. मनरेगातून मागेल त्याला विहीर आणि शेततळे हा जो विषय आहे तो शासनाने प्राधान्याने दिला गेला पाहिजे. आजकाल बघितलं तर केव्हा पाहिलं तर अतिवृष्टी, केव्हा पाहिलं तर दुष्काळ अशी परिस्थिती असताना शेततळे हा शेतकऱ्याला जिवंत ठेवायचा एकमेव अतिशय रामबाण उपाय आहे आणि तो मागेल त्याला शेततळे शासनाने दिले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्यांना सर्व काही असताना, विहिरीत पाणी असताना लोड शेडिंगला सामोरं जावं लागतं. विजेचा पुरवठा अजिबात सुरळीत या तालुक्यात नाही. पुष्कळशे अधिकाऱ्यांशी चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही निवेदन आणि प्रस्ताव तयार करून या तालुक्यामध्ये काही ट्रान्सफॉर्मर्स बसावे की जेणेकरून लोड शेडिंग कमी होईल.
प्रस्ताव DPDCकडे गेलेले आहेत, परंतु लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे किंवा निष्काळजीपणामुळे शेतकरी त्या लाभापासून वंचित आहे आणि लोड शेडिंगला सामोरं जातोय. या संकटातून ताबडतोब शासनाने सोडवावे, अन्यथा आमचे पुढचे सर्व पर्याय खुले असतील. आणि महत्त्वाचा विषय आहे सहावा, भरड धान्य खरेदी, ज्या ज्वारी, बाजरी, मका हे येतात, हे खरेदी शासनातर्फे केली जाते, पण त्यासाठीही ऑनलाईन उतार्यावर नोंद तलाट्याकडनं करावी लागते. आमच्या खेड्यातल्या शेतकऱ्यांना लाईनचा प्रॉब्लेम, नेटवर्क जाम हे सगळं असताना आमचा शेतकरी यापासून खूप वंचित राहतो आणि ती खरेदी त्याची मुदत संपली होती. आम्ही पुन्हा एकदा आंदोलन केलं, ती मुदत 20 जूनपर्यंत वाढवून देण्यात आली खरेदीची, परंतु ऑनलाईन उतार्यावर जी नोंद होते भरधान्याची ती अद्याप होत नाही, तिला मुदतवाढ मिळालेली नाही. ती ऑफलाईन तलाट्याने सहीने जर सही शिक्क्याने सांगितलं या शेतकऱ्याकडे ज्वारी लावलेली होती, मक्का लावला होता, बाजरी होती, त्याला खरेदी त्याचा माल करण्यात यावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल. हे आम्ही सर्व निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या सर्व मागण्यांचा शासनाकडे तातडीने पाठपुरावा करणार आहोत. तर यानंतर आम्ही थोडीशी कालावधीपर्यंत वाट पाहू, नंतर तिघं पक्ष महाविकास आघाडी एका मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहेत. त्या संदर्भात दिनेश पाटील राष्ट्रवादीचे अध्यक्ष तालुक्याचे आपल्याला सांगतील.
आघाडीच्या माध्यमातून आज तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण मागील काळामध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेच्या नावाखाली शेतकऱ्यांना विविध प्रश्नांना त्यांनी टाळाटाळ करत शेतकऱ्यांना अनेक विभागांपासून वंचित ठेवलेलं आहे. प्रामुख्याने कापसाच्या भाववाढीच्या संदर्भामध्ये वेगवेगळे आंदोलन करून देखील प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. दूध दरवाढीच्या बाबतीत देखील दखल घेतली नाही. कापूस, दूध दरवाढ, मनरेगाच्या बाबतीत तर मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना रस्ते आणि शेततळे आणि विहिरींसाठी कोर्टात जावं लागते, असा एकमेव चाळीसगाव तालुका आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून येत्या पंधरवड्यामध्ये मोठं आंदोलन छेडण्यात येईल, त्याबाबतचं निवेदन आज तहसीलदार महोदयांना दिलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून माननीय तहसीलदार चाळीसगाव यांना शेतकरी बांधवांच्या प्रलंबित मागण्यासाठी तातडीने कारवाई व्हावी यासाठी हे निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये जर बघितलं तर कापूस भाव, दूध उत्पादकांना 5 रुपये जो अनुदान फरक रुपये दिला जाणार होता त्या संदर्भात, दुष्काळाच्या बाबतीमध्ये जे काही अनुदान मंजूर झालं त्या बाबतीमध्ये आणि मनरेगा मागेल त्याला विहीर ही जी योजना होती ही कशी मागे पडलेली आहे या संदर्भात, तसेच शेतकरी बांधवांना शेती करत असताना लोड शेडिंगला सामोरे जावं लागत आहे या संदर्भात, भरड धान्य शासनातर्फे खरेदीची जी मुदतवाढ मिळाली त्या संदर्भात, अशा अनेक शेतकऱ्यांच्या अस्मितेच्या प्रश्नांना हात घालत महाविकास आघाडीने आज हे निवेदन दिलेले आहे. हे निवेदन म्हणजे फक्त निवेदन नसून ही आमची पुढच्या येणाऱ्या संघर्षाची ही ठिणगी आहे. पुढच्या आमच्या आंदोलनाची ही खऱ्या अर्थानं नोटीस आम्ही या ठिकाणी प्रशासनाला दिलेली आहे. या निवेदनामधून आम्ही प्रशासनाला ही विनंती करत आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात तुम्ही लावू शकत नव्हते, अशी गोष्ट असताना आज महाराष्ट्रामधला शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न या सगळ्या समस्यांमुळे महाराष्ट्रासमोर येऊन टाकलेला आहे, परंतु महाराष्ट्र शासन मात्र याबाबत उदासीन दिसत आहे. शासनाने याबाबत दखल घेतली पाहिजे व आम्ही मागितलेल्या मागण्यांची लवकरात लवकर दखल घेऊन ह्या मागण्या आमच्या सोडवल्या पाहिजे. नाही सोडवल्या तर महाविकास आघाडी येत्या काळामध्ये मोठं आंदोलन करणार आहे, याची देखील या ठिकाणी नोंद घ्यायची आहे.